नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन आंबेची आंघोळ करीन, तांब्याचं भरण घेईन आंबेची आंघोळ करीन, आंबेची आंघोळ करीन, हळदी कुंकवानी मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकवानी मळवट भरीन आंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन आंबेची ओटी भरीन, साडी चोळी घेईन आंबेची ओटी भरीन, आंबेची ओटी भरीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, विडा तांबूल पानाचा.
संबळ तुन तुन वाजवीन अंबेच्या नावाचा, संबळ तुन तुन वाजवीन अंबेच्या नावाचा. गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. दिवा लावते जळते पोत, कापुराची लाविते ज्योत. दिवा लावते जळते पोत, कापुराची लाविते ज्योत, कापुराची लाविते ज्योत. उदो उदो बोलून जय जयकार अंबेचा, उदो उदो बोलून जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. अंबामाता की जय. धन्यवाद.